आमदार विक्रंत सावंत आपल्यासोबत आहे सर तुम्ही आज शेवटच्या सेकंड लास्ट दिवस म्हणजे उद्या अधिवेशन संपते त्या आधी कर्नाटकचा अनेक वर्षांपासून जत आणि कर्नाटकचा सीमा प्रश्नावर पाण्याचा जो वाद आहे त्याच्यासाठी अनेक प्रश्न वेळा तुम्ही पाहिल्यान पाहायला मिळतात आज सुद्धा तुम्ही आंदोलनाची भूमिका जी मांडलेली नेमक्या मूळ मागण्यात काय कारण की तुम्ही तीन चार पोस्टर आणि स्वतःच्या अंगार सुद्धा वस्त्र जे त्या आंदोलनाच्या भूमिकेत जत तालुका हा जत विधानसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातल्या सगळ्यात शेवटचा दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघ आहे आणि हा विधानसभा मतदारसंघ भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे आणि त्याचबरोबर या तालुक्यात द्विभाषिक म्हणजे कन्नड आणि मराठी भाषिक लोक आहेत आणि जी काही म्हैसाळची योजना आज अखेर जवळजवळ एकूण क्षेत्रफळापैकी जवळजवळ बावीस हजार पाचशे क्षेत्रफळ ओलिता खाली येणार असं आम्हाला सांगत आहेत मूळ योजनेतून पण ती मूळ योजना आज तीस छत्तीस वर्ष झाले आज या ठिकाणी पूर्ण क्षमतेने आज त्याला निधी अभावी ती योजना रखडलेली आहे त्या मूळ योजनेला मोठ्या प्रमाणावर आम्हाला साधारणतः तीनशे कोटी रुपये द्या त्याचबरोबर विस्तारित म्हैसाळी योजना ज्यावेळेस या जत तालुक्यातील लोकांनी पूर्व भागातील लोकांनी आम्हाला पाणी द्या नाहीतर आम्ही कर्नाटकात जातो ह्या आधीसुद्धा आंदोलन केलं होतं आणि त्या पार्श्वभूमीवर या ईडी सरकारनं जवळजवळ दोन हजार कोटीची विस्तारित म्हैसाळ योजना मंजूर केली पण त्या विस्तारित म्हैसाळ ती दोन दोन वर्षात पूर्ण करून आम्ही पाणी देऊ असं सांगितलं होतं पण प्रत्यक्षात त्या महिशाळ विस्तारित म्हैसाळी योजनेला या ठिकाणी आज अखेर यांनी निधी दिलेला नाही आणि निधी अभावी हा या तालुक्याचं शोषण होतं की काय आणि मग जो कन्नड भाषिका आहे तो प्रामुख्यानं पूर्व भागाकडे आहे त्या पूर्व भागातल्या लोकांची मानसिकता अशी आहे की कन्नड भाषिक आहोत आम्ही म्हणून आज महाराष्ट्र शासन आमच्यावर अन्याय करत आहे आम्हाला प्यायलासुद्धा पाणी देत नाही अशी भावना या निमित्तानं झालेली आहे सर नेमका वाद काय प्रांतवाद आहे भाषावाद आहे आणि त्याच्या पुढे जाऊन राजकारणाचा वाद आहे कुठल्या वादाचा फटका पडतो सध्या प्रांतवाद तर आहेच आहे त्याचबरोबर जे राज भाषावाद आहे त्याचबरोबर राजकारण सगळ्यात मेम महत्वाचं राजकारणच या या खरं तर या राजकारणाच्या ह्याच्यात जनतेचा काही दोष नाही आहे ती जनता ही महाराष्ट्रात आहे महाराष्ट्रात राहते आणि त्या जनतेला पिण्याच्या पाण्याचा आता एकेकडं आपण अमृ अमृत महोत्सवी वर्ष साजरा करतो आणि त्या अमृत महोत्सवी साजरा करत असताना जे स्वातंत्र्य मिळू आहे अशा अमृत नाही आहे असं या ठिकाणी या भागातल्या लोकांची मानसिकता आहे एकीकडं एक म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहेत अन्नवस्त्र निवारा त्यापैकी पाणी हे महत्त्वाचं आहे आणि ते पाणीसुद्धा प्यायला मिळत नाही ही सगळ्यात मोठी शोकांतिका त्या तिथल्या सर्वसामान्य जनतेची आहे आता गेल्या पाच वर्षात मी चार साडेचार वर्षात वेळोवेळी याचा आवाज अधिवेशनात उठवला संबंधित शासनाकडे त्याचा पाठपुरावा हो केला संबंधित मंत्र्यांकडे पाठपुरावा हो केला पण जाणून बुजून या राजकारणाच्या ह्याच्यात आमच्या या दुष्काळी तालुक्याला जनतेला न्याय मिळत नाही अशी भावना आहे दोन महिन्यापूर्वी हा मुद्दा चर्चेला गेला बैठका झाल्या सह्याद्री अतिथीविगृहावर बैठका झाल्या तिथल्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा जी आहे ती झाली म्हणजे मार्चच्या ज्यावेळेस पाण्याचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राचा असतो त्यावेळी या चर्चा झाली त्याच्यानंतर हा चर्चा पुन्हा थंडावल्या गेला का हा मुद्दा आहे का आणि मग नेमकं ह्याचं मूळ कारण कोण आहे मुख्यमंत्र्यांना तुम्ही थेट प्रश्न विचारता कोणाला नेमके प्रश्न विचारायचे नेमकं मुख्यमंत्र्यांनाच ह्या ह्या निमित्तानं मी प्रश्न विचारू शकतो कारण एक तीन महत्वाचे मुद्दे आहेत की एक तर जर शहर मोठं आहे तिथं जवळजवळ नाही म्हटलं तर पन्नास ते साठ हजार लोकवस्ती त्या लोकवस्तीला आम्ही मध्ये या ठिकाणी त्या योजनेला मंजुरी द्या असं वारंवार या ठिकाणी पा मागणी केली आहे पण त्यालाही मिळत नाही आहे त्याचबरोबर या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेला पिण्यासाठी पाणी किंवा शेतीला पाणी हे सुद्धा मिळत नाही आहे हीच खरी तिथल्या ते जनतेची खरी शोकांती काय पुढची भूमिका काय असणार तुमची आता कारण की आज अधिवेशन म्हणजे उद्या तर संपतायचं अधिवेशन उद्या अख्खा दिवस निवडणुकींचा काळ ओघा असेल आज शेवटचा दिवस समजावाच म्हणजे नाही आहेत मग नेमकी भूमिका कोणाकडे मांडणार आहे आणि आता आमदार विक्रम सावंत लोकप्रतिनिधित्व करणारे आमदार भूमिका काय नक्कीच कसं आहे की याच्यात वेळोवेळी ज्या पद्धतीनं अधिवेशनात आवाज उठवलेला आहे उपोषण ह्याच्या आधीही मी केलेला आहे की जर तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठी निधी उपलब्ध भरघोस निधी उपलब्ध करून द्यावे आणि तसं याच्या आधी ज्यावेळेस सह्याद्री अतिथीगृहाला बैठक झाली आणि त्या निमित्तानं मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं होतं की एकनाथ शिंदेसाहेबांनी की आम्ही कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला ह्या निधी भरघोस देऊन हे विस्तारित म्हण योजनेचं काम दोन वर्षात पूर्ण करू आज जवळजवळ सव्वा वर्ष होत आला पण या सव्वा वर्षात कुठल्याही म्हणजे ज्या क्षमतेनं पा काम सुरू व्हायला पाहिजे त्या क्षम क्षमतेनं आज या ठिकाणी काम सु सुरू होताना दिसत नाही आहे आणि मग ज्या वेळेस या संदर्भातल्या अधिकाऱ्यांच्यावर विचारणा केल्यानंतर अधिकाऱ्यांनी आम्हाला असं सांगितलं की आम्हाला निधी नाही आहे आणि निधी अभावी हा आमचा प्रश्न पेंडिंग आहे आणि म्हणूनच आम्ही म्हणतो की या ठीक आहे तांत्रिक मान्यता मिळाली थोडंफार पाईपलाईनचं काम सुरू झालं पण प्रत्यक्षात पंपहाऊसचं काम सुरू होणं अपेक्षित होतं ते झालेलं नाही आहे त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी याच्यात लवकरात लवकर निर्णय घेऊन या दुष्काळी जनतेला या ठिकाणी न्याय द्यावा अशी अपेक्षा जनते खरं तर महत्वाचं विधान जे आहे ते विक्रम सावंत के त्यांनी केलेलं आहे त्यांनी म्हटलं आहे की अमृत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतोय देशभरात याचे कार्यक्रम घेतले जातात पण ह्याच देशातील महाराष्ट्राच्या भूमीवरील एक तालुका एक जिल्हा आहे ज्या ठिकाणी अमृत पिण्यासाठी पाण्याला आपण अमृत मिळतो त्या पाण्याला लोकं जे आहेत ती वन वन पिळतात आणि त्यासाठी न्याय लवकरात लवकर, लवकर मागण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आणि त्यासाठी ते, ते मुख्यमंत्र्यांशी संवाद सुद्धा साधताना आपल्याला पाहायला मिळू शकतील व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाश अजय माने पुढारी न्यूज विधानभवन